सर, थोडक्यात तुम्ही जीवसाक्षी नाडीविषयी सांगताय ते त्या उच्च लेवलपर्यंत अजूनही आमची कन्सेप्ट पोचत नसेल कदाचित, आम्ही त्या सक्षम नसू, पण आम्हाला थोडं एखाद्या उदाहरणात किंवा केस थ्रू एखादं समजून सांगू शकाल तर एखादी केस तुम्ही आम्हाला सांगाल.
हो, बिलकुल मला आवडेल. कारण उदाहरणाने एक कारण हे त्याच्यामध्ये एक जिवंतता येते आणि तुम्ही त्या गोष्टी व्यवस्थितपणे समजून घेऊ शकता. ते एक उदाहरण म्हणजे जी नॉर्मल आपण नाडी आहे ती स्पर्शाने करतो, जिच्यात आपल्याला वातपित्त कफ दोष धातू मलांचा अंदाज येतो किंवा त्याचं ज्ञान होतं की काय विकृती आहे. परंतु रुग्ण वेगळेच सांगतो, लक्षणं वेगळेच सांगतो ज्या लक्षणासाठी आपल्याकडे आला आहे, आणि नाडी वेगळंच काही सांगत असते. मग याच्यातनं त्या बारकाव्यांमध्ये कसं जायचं? मला पहिल्यांदा आलेला तो आम्लपित्ताचा केसचा अनुभव तुम्हाला व्यवस्थितपणे मांडून सांगतो. म्हणजे नॉर्मल नाडी जिला आपण पारंपरिक स्पर्श नाडी म्हणतो, ती जिच्यात आपण दोष धातू मलांचं आपल्याला ज्ञान होतं, आणि जीवसाक्षिणी नाडी काय आहे हे तुम्हाला व्यवस्थित उदाहरणाने पटवून घेता येईल. पहिला ज्यावेळेस आम्लपित्ताचा तो पेशंट माझ्याकडे आला त्यावेळेस त्यांनी आम्लपित्तासाठी ज्या पद्धतीनं आपण सगळे सामान्य लोक पित्ताच्या भरपूर त्रा तक्रारीमुळे वेगवेगळ्या डॉक्टरांकडे, वेगवेगळ्या तज्ज्ञांकडे, वेगवेगळ्या पॅथींच्या तज्ज्ञांकडे आपण जातो. मग आयुर्वेद आला, ॲलोपॅथिक आली, वेगवेगळे गॅस्ट्रोएंटरोलॉजिस्ट आले, हा झाला की दुसरा झाला, किंवा वेगवेगळे आज आपल्या आपण महाराष्ट्रात आहोत जवळचे मग एशियन गॅस इन्स्टिट्यूट आहे, अशा अनेक लेवलवर पचनाच्या तक्रारी आणि गॅस्ट्रो इंटर एंट्रेनॉलॉजिस्ट ज्याला आपण म्हणतो पोटविकार तज्ज्ञ, किंवा वेगवेगळ्या एंडोस्कोपी झाल्या, इन्व्हेस्टिगेशन्स, आणि आपण करायला खूप आपल्याला खूप आनंद वाटतो आणि ह्या सगळ्या गोष्टी आपण ह्या सगळ्या गोष्टी करत जातो. मग तही रुग्ण कंटाळून आलेला आणि एक वेल क्वालिफाईड आणि चांगल्या फॅमिलीमधला दाम्पत्य होतं, इंजिनियर तिचे हजबंड होते आणि गृहिणी ती स्त्री होती, आणि सगळं गोष्टी कंटाळून सगळीकडे खर्च करून आलेलं ते कुटुंब होतं आणि या पित्ताचे भयंकर साठ लक्षणं होती. आणि हे सगळं करत असताना नाडीने मला सांगितलं की मूळ आजाराचा हेतू तिथे सांगितला की अविश्वास. एक शब्द मी जो ऐकला तो अविश्वास. मीही विचारात पडलो, अविश्वासाने कशा पद्धतीने आम्लपित्त होऊ शकतं. आणि ज्यावेळेस मी अंतर्मुख झालो आणि त्या सगळ्या गोष्टी बघितल्या त्यावेळेस मला लक्षात आलं की अरे हो, हा अविश्वास कशा पद्धतीने कुठून सुरू झाला आहे आणि कशा पद्धतीने संप्राप्ती झाली आहे. जीवसाक्षिणी नाडी काय करते तुम्हाला संप्राप्तीच्या मुळापर्यंत घेऊन जाते, ज्याला आपण समवायी कारण म्हणू. आणि ते समवायी कारण कुठं असतं तर ते तुमच्या मनात आणि आत्म्यात असतं. मन काय आहे तर एक विचारांचा प्रवाह आहे, एक वेगवेगळी बिलीफ सिस्टीम्स आपण ज्याला आपण म्हणू, आणि आपण जे पेरतोय तेच उगवतं उगवत असतं.
अविश्वास ह्या रुग्णापुरता मी सांगतो, कारण सांगत बसायला भरपूर काही गोष्टी आहे, पण ही केस तुम्हाला व्यवस्थित जर कळली तर तुम्हाला जीवसाक्षिणी नाडी पण व्यवस्थित कळेल आणि तिला ट्रीटमेंट कशी होत गेली आणि ती कशी रिकवर होत गेली हे पण तुम्हाला व्यवस्थित कळेल. अविश्वास कुठून सुरू झाला? समजा आज एखादी गृहिणी आपल्या लेकरांना काहीतरी सांगते, लेकरं ऐकतात न ऐकतात, त्यावरून लेकरांचा विश्वास उठून कमी होतो. पतीला काहीतरी सांगते किंवा वेगवेगळ्या नातेवाईक आपले जे काही जवळचे आहेत त्यांना सांगते, ते लोक एक मर्यादेपर्यंत ऐकतात आणि नंतर ऐकून न ऐकल्यासारखं करतात किंवा सोडून देतात. मग विश्वास तिथे कमी झाला. तिथे का कमी झाला? तिने स्वतःवरच स्वतःचा विश्वास असायला हवा. समजा आज मी समजते, मला कळतंय की मला लवकर उठायला पाहिजे, मला चालायला पाहिजे, ह्या गोष्टी तुम्हाला कुठेतरी वाटतात, पण तुम्ही स्वतःच त्या गोष्टी करत नाहीत. तुम्ही स्वतः लवकर उठत नाहीत, तुम्ही हेल्दी हॅबिट्स नाही ठेवत आणि मग काय होतं, तुमचाच तुमच्यावरचा अगोदर विश्वास कमी व्हायला लागतो आणि तुम्ही त्याची कारणं दुसऱ्यांमध्ये शोधता आणि तुमचा तुमच्यावरचा विश्वास कमी व्हायला लागला की इतरांवरचा पण विश्वास कमी होत जातो. मग अविश्वासाची ही सुरुवात कुठून झाली? तर तुमच्या स्वतःच्या आतमधून झाली. जर तुम्हाला तो अविश्वास दूर करायचा आहे तर तुमच्या आतमध्ये तो विश्वास रुजला पाहिजे ना. मग हा अविश्वास काय करतो? सरळ सरळ रसधातूची दृष्टी करतो. रसधातूची दृष्टी म्हणजे काय? कारण रसाचं पोषण प्रीणनच होत नाही ना, हृदयच व्यवस्थित तिथं नाही आहे तुमचं. जे हृदय हे आत्म्याचं स्थान आहे किंवा मन तिथं स्थिर होतं ते गोष्ट आहे. जिथं आत्मा पण व्यवस्थित वर्कआउट होत नाही आहे, तो जीवात्मा जो आपल्याकडे चिकित्साधिष्ठित पुरुष म्हणून आला आहे तोही तिथे नीट नाही आहे, प्रसन्न नाही आहे आणि धड मन तिथे स्थिर नाही आहे, अविश्वासामध्ये गुंतून बसलं आहे. म्हणजे सकाळपासून संध्याकाळपर्यंत स्वतःवर पण विश्वास नाही. मी काय करायला पाहिजे, मी वेळेवर औषध घ्यायला पाहिजे का, हे खायला पाहिजे किंवा हे नाही खायला पाहिजे. बऱ्याच वेळेस असे म्हणजे कितीही चांगलं पंचपक्वान आणि कितीही पौष्टिक खाल्लं तरी आम्लपित्त तिला होतंयच. का होतंय? मग ते शरीरापुरतं राहिलंय का आता? नाही, तर ते आता प्रभाव दाखवतंय, ज्याला आधुनिक भाषा सायकोसोमॅटिक डिसऑर्डर म्हणते किंवा सायकोसोमॅटिक कॉजेस म्हणते. प्रत्येक व्याधीत फिजिकलच इन्व्हॉल्वमेंट असेल असं नाही ना. शरीर आणि मन एकमेकांवरती अवलंबून आहे. मनानुसार शरीरावरती परिणाम होतो आणि शरीर व्यवस्थित ठेवलं तर मन पण तुमचं अनावश्यक गोष्टींमध्ये तुम्हाला घेऊन जात नाही. हेल्दी माइंड्स ज्याला आपण म्हणतो आणि अनहेल्दी माइंड्स म्हणजे मानसिक आरोग्याचं कारणच काय आहे तर अनहेल्दी माइंड आहे.
अनारोग्य, मनाचं अनारोग्यच तुम्हाला मानसिक आ- आ- अनारोग्याकडे घेऊन जातं. जर हेल्दी माइंड असेल तर तसं नाही होणार. मग आयुर्वेद काय करतं आहे? चरक संहिताकार एक स्पष्ट भाषेत सांगतात की आपल्या आयुष्यामध्ये जे काही शुभ किंवा अशुभ घडतं त्याला चार गोष्टी कारणीभूत आहेत. एक मन, मनाचे अर्थ, बुद्धी आणि आत्मा. म्हणजे तुम्हाला एखादा रोग होतोय तर तिथे मन, मनाचे अर्थ, बुद्धी आणि आत्मा ह्या चार गोष्टी एकत्रितरित्या कारणीभूत आहेत. आणि त्या पद्धतीने मग इथे का कारण कळलं की त्या पद्धतीने आता इथे मन दूषित आहे. मग तिला ज्यावेळेस काउन्सिलिंग केली की इथे अशा अशा पद्धतीने ह्या गोष्टी घडत आहेत आणि तिला जाणीव करून दिली आणि ती जाणीव करत असताना तिला त्या सगळ्या गोष्टी कळल्या आणि तिला काय औषध दिलं, जे रुटीन सामान्य औषधं लागतात, कामदुधा, साधा सुतशेखर अशीच औषधं दिली आणि ती केस प्रॉपर समुपदेशाने आणि तिच्यामध्ये तो अवेअरनेसचं बीज व्यवस्थित दिल्यामुळे ती सात दिवसामध्ये पूर्णपणे बरी झाली.
वा वा.
अशा पद्धतीने रुग्ण बरे होतात. याला अध्यात्मद्रव्यगुण संग्रह आणि जीवसाक्षिणी नाडी. जीवसाक्षिणी नाडी ही निदानाचा दृष्टिकोन आहे आणि अध्यात्मद्रव्यगुण संग्रह हा चिकित्सेचा थेरपेटिक प्रिन्सिपल आहे. त्या पद्धतीने आपण त्याला वापर केला.